नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे प्रथमतः सहर्ष स्वागत. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. आणि आपल्याला व्हिडिओ चालू करायच्या आधी आपल्या व्हिडिओला एक लाईक सुद्धा करून घ्या. तर बघून घ्या, भारतात नवीकरणीय ऊर्जेचे क्षेत्र प्रचंड वेगाने विकसित होत आहे. या क्षेत्रात मोठी क्रांती घडवून आणण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पी एम सूर्यघर मुफ्त बिजली योजना ही अभिनव योजना सुरू केलेली आहे. ही योजना भारतीय कुटुंबांना आर्थिक फायदे देण्याबरोबरच पर्यावरण संरक्षणासही मदत करेल. वीज बिलाच्या वाढत्या आकड्यांमुळे सामान्य नागरिकांना होणारा आर्थिक ताण कमी करण्यासाठी ही योजना महत्त्वाची ठरणार आहे. सूर्यघर योजनेअंतर्गत घरांवर घराच्या छतावर सौर पॅनल बसवून मोफत वीज निर्मिती करता येईल. सरकारने दोन हजार सत्तावीस पर्यंत एक कोटी घरांपर्यंत ही योजना पोहोचवण्याचे महत्वाकांक्षी उद्दिष्ट या ठिकाणी त्यांनी ठेवलेले आहे. म्हणजे त्यांचे टार्गेट काय आहे, तर दोन हजार सत्तावीस पर्यंत एक कोटी घरांपर्यंत ही योजना पोहोचवण्याचे त्यांचे उद्दिष्ट आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न, ही योजना नेमकी आहे तरी काय? तर पी एम सूर्यघर मुफ्त बिजली योजना ही जगातील सर्वात मोठी घरगुती छतांवरील सौर ऊर्जा योजना आहे. या योजनेअंतर्गत भारतीय नागरिक त्यांच्या घराच्या छतावर सौर पॅनल बसवून आपल्या वीज बिलामध्ये मोठी बचत करू शकतात. सरकारने या योजनेसाठी टप्प्याटप्प्याने उद्दिष्ट निश्चित केलेले आहेत. बघून घ्या, मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत दहा लाख घरे, ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत वीस लाख घरे, मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत एक कोटी घरे या योजनेचे सहाय्याने सौर पॅनल त्यांच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. सध्या दर महिन्याला सरासरी सत्तर हजार घरांवर सौर पॅनल बसवण्याचे काम चालू झाले आहे आणि आतापर्यंत सहा पॉईंट तीन लाख घरांवर यशस्वीरित्या पॅनल स्थापित करण्यात आलेले आहेत. योजनेचे मुख्य आकर्षण बघून घ्या, मोफत मोफत वीज आणि आर्थिक बचत. या योजनेचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे घरातील मोफत वीज निर्मिती. रूफटॉप सौर पॅनल बसवून कुटुंबे त्यांच्या वीज बिलात मोठी बचत करू शकतात. सध्याच्या वाढत्या वीज दरांच्या काळात ही बचत अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी ठरत आहे. उदाहरणार्थ पाहून घ्या, तीन किलो वॅट क्षमतेचे सौर पॅनल दर महिन्याला तीनशे पेक्षा जास्त युनिट वीज निर्माण करू शकतात. वापरानंतर शिल्लक राहिलेली वीज ग्रीडला विकून अतिरिक्त उत्पन्नही या ठिकाणी तुम्हाला मिळवता येते. दुसरं पाहून घ्या, सरकारी अनुदान. या योजनेअंतर्गत घरगुती विजेच्या सरासरी मासिक वापरावर आधारित अनुदान देण्यात येते.
बघून घ्या, झिरो ते दीडशे युनिट मासिक वापर एक ते दोन किलोवॅट क्षमतेसाठी रुपये तीस हजार ते साठ हजार अनुदान या ठिकाणी मिळते. पुढे पाहून घ्या, दीडशे पासून ते तीनशे युनिट मासिक वापर वापरावर दोन ते तीन किलोवॅट क्षमतेसाठी साठ हजार रुपये ते अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांपर्यंत या ठिकाणी अनुदान मिळते. पुढे बघून घ्या, तीनशे युनिटपेक्षा जास्त मासिक वापर जर असेल तर तीन किलोवॅटपेक्षा जास्त क्षमतेसाठी अठ्ठ्याहत्तर हजार रुपये या ठिकाणी अनुदान तुम्हाला मिळते. छतावरील सौर ऊर्जेसाठी केंद्र सरकारकडून दोन किलोवॅट क्षमतेसाठी साठ टक्के आणि दोन ते तीन किलोवॅट क्षमतेसाठी अतिरिक्त चाळीस टक्के अनुदान दिले जाते. अशा प्रकारे तीन किलोवॅट पर्यंत सरकारी अनुदान तुम्हाला या ठिकाणी मिळू शकते. पाहून घ्या, कमी व्याजदरावर कर्ज. योजनेअंतर्गत तीन किलोवॅट पर्यंतच्या सौर प्रणालीसाठी अंदाजे सात टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध आहे. हे कमी व्याजदर जनतेला सौर पॅनल घेण्यास प्रोत्साहित या ठिकाणी करत आहे. आता पाहून घेऊया या योजनेसाठी नेमकी पात्रता काय आहे. बघून घ्या, भारतीय नागरिकत्व ही पहिली पात्रता आहे. लाभार्थी भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. पुढे पाहून घ्या, स्वतःच्या मालकीचे घर आवश्यक आहे. लाभार्थीच्या नावावर घर असले पाहिजे आणि सौर पॅनल बसवण्यासाठी योग्य छत असणे आवश्यक आहे. पुढे पाहून घ्या, वैध वीज जोडणी. अर्जदाराच्या घरात वैध वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे. पुढे पाहून घ्या, दुहेरी लाभ नसावा. अर्जदाराने यापूर्वी इतर कोणत्याही सौर ऊर्जा योजनेअंतर्गत अनुदान घेतलेले नसावे. या ठिकाणी ही महत्वाची अपडेट आहे की दुहेरी लाभ नसावा, म्हणजेच या ठिकाणी तुम्ही पहिल्यांदा सौर ऊर्जा योजनेअंतर्गत जे अनुदान आहे ते तुम्ही पहिल्यांदा घेतलेले नसावे, म्हणजे तुम्हीच यावेळेसच पहिल्यांदाच या ठिकाणी अनुदान घेत आहेत असेच व्यक्ती या ठिकाणी पात्र आहेत. आता या ठिकाणी पाहून घेऊया अर्ज प्रक्रिया. तुम्ही अधिकृत वेबसाईटला भेट द्या. P M Suryaghar dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन अर्ज प्रक्रिया सुरू करा. पुढे पाहून घ्या, वैयक्तिक माहिती नोंदणी, नाव, पत्ता आणि इतर आवश्यक माहिती भरा. पुढे पाहून घ्या, ग्राहक क्रमांक आणि मोबाईल नंबर सह लॉग इन करा. वीज पुरवठा कंपनीकडून मिळालेल्या ग्राहक क्रमांकाचा वापर या ठिकाणी करायचा आहे. अर्ज भरा. आवश्यक कागदपत्रे संलग्न करून अर्ज प्रक्रिया पूर्ण करा. वीज वितरणाची कंपनी जी आहे ती डिस्कॉम मान्यता घ्या. अर्ज मंजूर झाल्यानंतर नोंदणीकृत विक्रेत्याद्वारे सौर प्रणाली बसवा. पुढे पाहून घ्या, स्थापनेनंतरची प्रक्रिया. प्रतिष्ठापनानंतर प्रणालीचा तपशील सबमिट करा आणि नेट मीटरसाठी या ठिकाणी अर्ज करा. पुढे पाहून घ्या, बँक तपशील आणि कागदपत्रे सबमिट करा. अनुदान मिळवण्यासाठी बँक तपशील आणि रद्द केलेला धनादेश या ठिकाणी तुम्हाला सबमिट करणे आवश्यक आहे. ही प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला तीस दिवसांच्या आत अनुदान या ठिकाणी मिळून जाते. या योजनेअंतर्गतचे योजनेचे दूरगामी परिणाम पाहून घ्या. पर्यावरणाचे संरक्षण या ठिकाणी होते. सौर पॅनलच्या पंचवीस वर्षाच्या कार्यकाळात एक हजार मिलियन युनिट वीज निर्मिती अपेक्षित आहे. या स्वच्छ ऊर्जेमुळे सातशे वीस दशलक्ष टन कार्बन डायऑक्साईड उत्सर्जन टळणार आहे. हा पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीने हा या ठिकाणी महत्त्वाचा टप्पा आहे. पुढे पाहून घ्या, राष्ट्रीय बचत. ही योजना सरकारला दरवर्षी पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांची बचत करण्यास मदत करणार आहे. ही बचत इतर विकास कामांसाठी या ठिकाणी वापरता येईल. रोजगार निर्मिती. या योजनेमुळे अंदाजे सतरा लाख प्रत्यक्ष रोजगारांची निर्मिती होईल. उत्पादन, पुरवठा, विक्री, प्रतिष्ठापन, संचालन आणि देखभाल या क्षेत्रामध्ये रोजगारांच्या संधी वाढतील, ज्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला या ठिकाणी चालना मिळेल. राष्ट्रीय ऊर्जा क्षमता. या योजनेमुळे देशात तीस गिगावॅट नवीन सौर ऊर्जा क्षमता निर्माण होईल. हे भारताच्या नवीकरणीय ऊर्जा लक्ष्यांकडे टाकलेले महत्वाचे पाऊल या ठिकाणी आहे. या योजनेसाठी पात्रता खालीलप्रमाणे आहे, पाहून घ्या. गाव महसुली गाव असावे, लोकसंख्या पाच हजार पेक्षा जास्त असावी, विशेष श्रेणी राज्यांसाठी या ठिकाणी दोन हजार लोकसंख्या आहे. नवीकरणीय ऊर्जा क्षमतेच्या आधारे स्पर्धात्मक प्रक्रियेद्वारे निवड केली जाईल. निवड प्रक्रिया जिल्हास्तर समितीद्वारे केली जाईल आणि सर्वाधिक नवीकरणीय ऊर्जा क्षमता असलेल्या गावाला एक कोटी रुपयांचे अनुदान दिले जाईल. आपल्या घरासाठी सौर ऊर्जा एक सुवर्ण संधी आहे. पी एम सूर्यघर योजना ही सामान्य नागरिकांना त्यांच्या घरांसाठी स्वच्छ ऊर्जा निर्माण करण्याची आणि वीज बिलात बचत करण्याची सुवर्ण संधी आहे. अनुदान आणि आर्थिक फायद्यांसह ही योजना आर्थिकदृष्ट्या फायदेशीर या ठिकाणी ठरत आहे. आपल्या घराच्या छतावर सौर पॅनल बसवून आपण केवळ स्वतःसाठीच नाही तर पर्यावरणासाठी आणि राष्ट्रीय ऊर्जा सुरक्षिततेसाठी महत्वाचे योगदान देऊ शकता. भारताच्या स्वच्छ ऊर्जा भविष्याचा एक भाग बनण्याची ही एक अद्वितीय तुमच्यासाठी संधी आहे. पी एम सूर्यघर योजनेसारख्या उपक्रमांमुळे भारत दोन हजार तीस पर्यंत पाचशे गिगावॅट नवीकरणीय ऊर्जा क्षमता आणि दोन हजार सत्तर पर्यंत नेट झिरो उत्सर्जन याची लक्ष्य गाठण्याच्या मार्गावर आहे. आता वेळ आली आहे की प्रत्येक भारतीय या राष्ट्रीय मिशनमध्ये सहभागी व्हावा. पी एम सूर्यघर मुफ्त बिजली योजना ही भारताच्या स्वच्छ ऊर्जा मिशनचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. या योजनेमुळे घरगुती ग्राहकांना आर्थिक फायदे होण्याबरोबरच राष्ट्रीय पातळीवर ऊर्जा सुरक्षिततेला चालना मिळेल आणि कार्बन उत्सर्जनात या ठिकाणी घट होईल. वीज बिलात बचत, सरकारी अनुदान आणि पर्यावरण संरक्षण या तिहेरी फायद्यांसह ही योजना भारताच्या शाश्वत विकासासाठी महत्वाचे योगदान देईल. भारताच्या ऊर्जा स्वावलंबनाच्या मार्गावरील ही एक महत्वाची पायरी आहे. तर बंधूंनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, यातील माहिती कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्कीच कळवा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल पण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, अशा सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.